हिंदू धर्म जागृती सभेला शक्ती हनुमान ट्रस्ट तर्फे जिल्हावासियांना आवाहन. नंदुरबार येथे दिनांक अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी पाच वाजता शहरातील श्रॉफ हायस्कूल मैदानावर कालीपुत्र कालीचरण महाराज यांची विराट हिंदू धर्म जागृती सभा आयोजित करण्यात आली आहे. या सभेला जिल्ह्यातील तमाम हिंदू बांधवांनी उपस्थित राहावे असं आवाहन आयोजक हिंदू सेवा सहाय्य समितीतर्फे करण्यात आले आहे. यावेळी जिल्ह्यातील बांधवांना आवाहन करताना शक्ती हनुमान ट्रस्टचे प्रमुख श्री सुरेश बारकू भोई व हरिभक्त पारायण रवींद्र पाठक गुरुजी, प्रीतम कुमार भोई, ज्ञानेश्वर तिडके, कल्पेश पटेल, सखाराम सोनवणे यांनी केला आहे.
सर्व भाई भक्तांना जय श्रीराम. मी आहे भागवताचार्य पंडित श्री रवींद्र पाठक गुरुजी आणि अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी संध्याकाळी पाच वाजता श्रॉफ हायस्कूल मैदानावरती विराट हिंदू धर्मजागृती सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या सभेचे आयोजक आहे हिंदू सेवा सहाय्य समिती. या सभेचे प्रमुख वक्ते आहेत कालीपुत्र कालीचरण महाराज आणि या विराट हिंदू धर्मजागृतीच्या प्रचारासाठी आमच्या शक्ती हनुमान सेवा समिती ट्रस्टचे अध्यक्ष सुरेशभाई भोई यांनी या विराट हिंदू धर्मजागृती सभेच्या प्रचारासाठी या ठिकाणी सर्वांना एकत्रित केलेलं आहे आणि पूर्णपणे जे विराट हिंदू धर्मजागृती संमेलन होणार आहे त्या संमेलनामध्ये सर्व भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपले धर्मकर्तव्य या ठिकाणी पूर्ण करायचे आहे. आपल्या हिंदूंची शक्ती या ठिकाणी दाखवून द्यायची आहे आणि आमच्या या हिंद हनुमान शक्ती हनुमान सेवा समिती ट्रस्टद्वारे सर्व भाविक भक्तांना जाहीर आवाहन करण्यात येते आहे की सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहा.